चालाक लागलाय काय जो तो सांगता सकला इला सकला इला. आता काय करतला बरा मोठी माणसं बोलतात ता बोलतो, ह्यांची लहान लहान पोरा सुद्धा बोलतो. बरा पोरांका बोलतला कोण बोलाक गेला का ह्यांच्या आवशिंका राग येता. तर काय करतल दिवस असत तसे ढकलू गोय. तरी बापाशी सांगा होतं अरे माका अडचणीत घालू नको. माझो बापूस म्हणाक लागलो काय गो पोरा मिया तुका अडचणीत घाललंय नाही मिया अडचणीत ना सुटत. मिया म्हटलं बापाजी काय बोलतो काय, अरे लगीन करून कित्याक उगाच भोगूक मगे कर्माची फळा. म्हणाक लागलो कर्माची फळा नय, तुका जर घराकडे ठेवलंय ना घराकडे ठेवलंय तर जो तो घराकडे येतलो. घराकडे इलो काय माका विचारतलो घरात कोण असाच काय रे. मी म्हटलं आता कपडे घेऊन येतलो घराकडे, आमचे कपडे धुवचे आहेत म्हणून सांगतलो. आता कपडे धुवचे असत तो घराकडे येतलो, उगाच कित्याक माराक येतलो. म्हणाक लागलो उगाच न्हय कपडे घेऊन येतलो, पण तुया तरणा ताटा पोर जर घराकडे असलं तर उद्या कावळ्यासारखो कोंबड्याचा पोर कसा उचलून घेऊन जातो तसं तुका कोणी नेल्यानंतर माका अडचणीत घालतलं, पोरा माझ्या तोंडाक काळा फासतलं. मिया म्हटला बापाजी आता तुझ्या तोंडाक मिया काळा कसा फासतलं. म्हणाक लागलो लगीन केलंय काय भरा, तुझा लगीन केलंय काय मी सुटलो, हरकत नाही लगीन कर लगीन कर म्हणतात ज्यांनी कायला सगळ्या लोकांका पुढाऱ्यांका समाजला, पुढारी घराकडे येऊक लागले. तो ह्यो इलो संदीप साळसकर घराकडे इलो, घराकडे इलो आणि सांगाक लागलो काय चेडवाचा लगीन करूचा, चेडवाचा लगीन करूचा. म्हणाक लागलो तुमच्या चेडवाचा लगीन करूचा तर मिया तयार असय. बापाची दोन पावला पाठी टाकल्या. म्हणाक लागलो तुझा आता लगीन झालं आणि माझ्या चेडवा वांगडा लगीन करूक नागत. म्हणाक लागलो माझा तसा न माझा लगीन झाला पण तुमच्या चेडवाचा लगीन मी केलंय ना म्हणजे मी या पुढारी असय लग्ना जमवतय लोकांची. म्हणाक लागलो बरा करतो ही पुढारपणा बरा करतस ती बरा करतो. म्हणाक लागलो पोरगो अगदी माझ्या बघण्याचा काही एक काळजी करू नको. बापाजी सांगले रे कधी घेऊन येतं घराकडे. म्हणाक लागलो हाती गावलं तर उद्या घेऊन येतोय, फिरत असता तोंडवर करून. बापाजी परत म्हटले काय तोंडवर करून फिरत असता म्हणजे काय. म्हणालो तसो न्हय एका जाग्यार अजिबात रावाचो नाही, अजिबात राव, अरे कामा करीत राहतो. म्हणाक लागलो उद्या सकाळी घेऊन येतोय. मी आपला रातभर अजिबात झोपलंय नाही, सगळी हातरून कांबरून आपली इसकतय गोदड्यो फाडून टाकतोय. बापूस जागो झालो, बापूस जागो झालो आणि माका म्हणाक लागलो काय गो पोरा ती हातरून कांबरून फाडतं, उद्या लगीन करून घोवाकडे गेलं काय मी या कामरूक काय घेऊ, थंडीत मिया कुडकुडान मारा म्हणाक लागलो तुया बरा करतोस या.
मी म्हटलं बापाजी मी सपनात होतोय, सपनात म्हणाक लागलो बोळक्या सपनात असत, आधी एक काम कर नित्त गपचूप, सपना बघून तुझी खरी होतली सपना, उद्या सकाळी काय ता बघूया, आता झोप नाही तर उद्या सकाळी झोपायला राहूशी पोरगो इलो काय. मी आपला तसाच झोपलंय झोपलंय, सकाळी उठलंय, घरातली सगळी कामा केलंय, घरातली कामं केलंय आणि बापूस म्हणाक लागलो काय चढू गो मी या सगळ्या वाडकऱ्यांका सांगान येतोय, घरातली सगळी कामं करून ठेव. मी आपली घरातली सगळी कामं केलंय आणि खिडकीवर येऊन बसलोय, खिडकीवर येऊन बसले आणि ह्यो इलो संदीप साळकर पुढे आणि पोरगो आपलो पाठचू. मी आपला बघतोय हडेतडे हडेतडे बघतोय, ते ह्या पोरग्यान काय केलेल्या दोनही गाल वांढरासारखे फुगवलेले आणि उप केलेल्या. मी या म्हटला काय या ह्याचे दोनही गाल फुगले कसे, असा ते आधीच भुजवता नाही, येऊन दे दारात येऊन दे. वाडकरी सगळे जमले जमले आणि बापूच मागा म्हणाक लागलो काय गो पोरा घरात ना लाडवाचा ताट आधी घेऊन ये. मी आपला लाडवाचा ताट आणले आणि बापाजीच्या हातात दिले, बापाजीच्या हातात दिले, सगळ्या वाडकऱ्यांका लाडू वाटले आणि बापाजी पोरगो उभो राहिलो. बापूस म्हणाक लागलो काय लाडू घ्याव मरे, पोरग्याक लाडू देवा. ह्यो म्हणाक लागलो काय ह्यो संदीप साळसकर सांगाक लागलो पोरगो लाडू खावचो ना. म्हणाक लागलो पोरगो लाडू कित्याक खावचो ना, पोरगो लाडू खातलो ना कित्याक. म्हणाक लागलो पोरग्याच्या बापाशीचं नाव लाडू असा, जर लाडवाक खाल्यानंतर बापाशी खाल्यासारखं होतलो, म्हणून पोरगो लाडू खावचो नाही, हरकत नाही. तितक्यात ह्यो म्हणाक लागलो काय पोरगो नाहीत नाही सकाळचो, अजिबात अंगाक पाणी लाईत नाही. मी म्हटला तरी घाण खडे मारता म्हटला. बापाशी बाजू घेतली आणि काय सांगलं संदीपान आमच्या तोंडा काळा फासू गेलो, पोरग्याक आधी हाय ना पाठय घरात, आमच्या पोराचा लगीन करूचा नाही म्हणून सांग. बापाजीन हात जोडले रे कागल्या, अशी मात्र कोणाची लग्ना जमू नको. कसा तू आपलो काय करतलं, पैशासाठी लग्ना जमवतलं आणि उद्या अडचणीत माझा पोर गावतला रडतला तुझ्या नावान, मग हे मिया काय करू, घराकडे येईला तर पोराक काय करतलं, म्हणून त्या लगीन मोडून घातले. त्याच्यानंतर काय होईलो आमचो आमचे हे सुहास साळसकर इले घराकडे म्हणाक लागले काय अरे त्याच्यावर कसलो विश्वास ठेवतात, पोरगो मिया घेऊन येतोय, काही एक काळजी करू नको. मी काय केलं कधी आणतात बुवा म्हणाक लागले उद्या घेऊन येतोय. दुसरो दिवस कधी उजाडता आणि केव्हा एकदा लगीन जाता असा माका वाटावता. घरातली कामं करून मी या कंटाळलेले, करतलय काय ह्याने आपलो पोरगो आणले आणि मी आपलो खिडकीवर पोरग्याक बघलय, पोरग्याच्यो मिशियो बघल्या आणि मी या खुश झाले. बापाजी आणले काय लगीन केलंय तर ह्याच्या वांगडाच करतले. बापाजीन काय केलं भटजी काकांकडे गेलो, म्हणाक लागलो केलास तर बरा केला, ऐकला पोरगो अगदी बरोबर माझ्या पोराक पास असा. आणि ठरल्या मुहूर्ताला माझा लगीन झाला. लगीन झाला आणि काय करतला बाबानू, ह्यो आपलो ह्याचे बाहेरचे रंग माका काय समजतले.
ह्याचे भुतूतले रंग माझ्या लक्षात येईन. तेव्हा काय करतलं, बाहेरसून दिसलो बरो, बाहेरसून दिसलो बरो म्हणून मी या लगीन केलं. तो बापियो काय करी, सकाळ संध्याकाळ आपलो गुटली याची घरात माझ्या नागोबा सारखो डुलत आपलो घराकडे येई. कधी कधी माका वाटा काय हेका नेऊन काहीतरी अळवाच सोडी, पण घोवाक अळवाच सोडतलंय कसो, हेका सोडलंय काय लोका माका असतली. म्हणून मी काय केलं, म्हटलं याक तरी पोर होऊ गया, ह्या देवाकडे जा त्या देवाकडे जा, सगळे देव फिरत. आणि गुंड्यावर गुंडो आपडलाय आणि कसा कसा एक पोर झाला. पोर झाला आणि ह्यो बाप ह्यो काय करूक लागलो, घराकडे इलो, ह्याचो सोऱ्याचा प्रमाण वाढला वाढला आणि काय ह्यो आपलो थंयसर माका म्हणाक लागलो, गो माझ्या छातीत जळजळता, छातीत जळजळता, काहीतरी हान मगो आणि लाव म्हणून. मी काय केलंय, वाळ बाजूच्या शेजाऱ्यांकडे गेलोय, शेजाऱ्यांकडे गेलोय आणि काय शेजारी सगळे म्हणाक लागले छातीत जळजळता घोवाच्या, बहुतेक काय खरा वाटणार नाही, यम येतलो आणि तुझ्या घोवाक घेऊन जातलो. मी या भियालय, आता काय करतलो, यम येतलो आणि यम येतलो म्हणजे कसं, माका अंगल्यानी काय शेजाऱ्याने आमच्या, एक काम कर, पुढचा पाठचा सगळी जी दारा असत तुझी दारा सगळी बंद करून ठेव. दारा बंद करून ठेवलं का यम येतलो कसो तुझ्या घरात, काळजी करू नको. मी आपला काय केलंय, घराकडे इलय, ह्यांच्या वाईट छातीक चोळलंय, घरात काय उताचा घेतलंय, त्याला बिल लावलंय, त्याला लावलंय आणि पुढचा दार बंद केलंय, पाठचा दार बंद केलंय, सगळी दारा होती तेवढी बंद केलंय, सगळं खिडक्यो बंद केलंय, खिडक्यो बंद केलंय आणि माझ्या लक्षात दिला आता काय करतलं, आता सगळी दारा बंद करून म्हटलं खयची दारा खयची खयची उघडी रावली ती तरी बघूया. मग काय केलं, ह्याच्या कानाची कानाची भोका होती, माका वाटलं यम इलो तर तडसून गेलो तर घोवाक माझ्या घेऊन जातलो, म्हणून काय केलं, घोवाच्या कानात कापूस घालून ठेवले, कापूस घालून ठेवले आणि काय केलं, मग हे काय केलं, माझ्या लक्षात दिला ह्याच्या नाकाची भोका असत, आता काय करतलं म्हणून कापूस घेतले आणि घोवाच्या नाकाच्या भोकात घालून दिलं, नाकाच्या भोकात घातले, यम तडसून इलो, तडसून इलो आणि माझ्या भावाचे प्राण घेऊन गेलो तर काय करतलं. मग हे माझ्या लक्षात दिला, तोंड उघडा रावला, फडको होतो तो घेतलाय आणि घोवाच्या तोंडात मारून दिलं, तोंडात घातलंय आणि काय करतला, थोड्या वेळान बघतोय तो घोव माझो थंडगार पडलो, थंडगार पडलो तर सगळी लोका गोळा झाली, गोळा झाली आणि माका विचारू लागले, गो शकल्या काय आला गोवाचा असा काय आला, तुका सांगलेलं ना यम येतलो आणि तुझ्या घोवाक घेऊन जातलो म्हणून, तुका अंगलं सगळी दारा बंद ठेव. मी या म्हटलं सगळी दारा बंद करून ठेवलंय. मग मनाक लागलो घोवाच्या तोंडात ह्यो फडको कशा घाल, फडक्यात होतो तो कित्याक तोंडात, तर काय आला ह्यो मग ह्याच्या छातीत जळजळाक लागला आणि घडाबडा लोळाक लागलो. तेव्हा काय केलं आणि एका चाव तेका चाव करूक लागलो, फडक्याक तोंडात मीठ फडक्याक चावल्या तो फडको जाऊन याच्या तोंडात रवलो. आता काय करतला, खरा अंगलंय तर शेवटी लोका माका हसतली, असो माझो घोव माका सोडून गेलो. आणि ह्या माझा पोर असा लोकांचे सगळ्यांचे कपडे गोळा करून येता, कपडे गोळा करून इला काय.
चालताना शेती चालताना वीज तोलू नको मालवेळवणी सूर्य बोलू नको, मालवेळवणी सूर्य बोलू नको, मालवेळवणी सूर्य बोलू.
अगो हडक्या काय हडक्या लावला. अडे बरा आला इला. अडे
काय झालं? काय ग? सर्व दिवंगत पदाधिकारी व सदस्य यांच्या आठवणी प्रित्यर्थ आम्हा वालावलकर दशावतार नाट्य मंडळातील सर्व कलाकारांच्या व संगीत साथीच्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे बहुमूल्य एक हजार रुपयांचं पारितोषिक आलंय. श्रीदेव विसवटी महापुरुष आसरा मंडळ, दिवंगत पदाधिकारी व सदस्य या सर्वांच्या आत्म्याची शांती लाभो देवाचरणी प्रार्थना करून समस्त मायबापांच्या आशीर्वादानं पारितोषिकाचा व आदरपूर्वक स्वीकार. काय ग, हाका कशाला मारत होतीस तू?
काय अगं तुका हडा जाऊन शोधलं.
हे आता दिले, हे कशाचे दिले तुला?
काय
कामाचे का?
मग हे लोकांचे कपडे मग.
हा, द्यायचे होते का?
हा होय होय.
आणि तू हाका कशाला मारत होतीस मला?
तुका हडा जाऊन शोधलंय.
इथे गेलेलीस?
हो हडा शोधलंय मग.
मी तिथे नव्हती ना, तिथे सुद्धा नव्हती, मागच्या बाजूला होते मी.
मागच्या बाजूक जाऊन बघलं काय होत
अगं आई, मी मागच्या बाजूलाच होते, दिसले नाही का तुला मी?
मागच्या बाजू? मागच्या बाजू खय होत
असं कसं म्हणतेस आई तू? अगं पेरूच्या झाडाखाली होते.
तडे काय करी होत अंधारात?
शिवा आलेला, शिवा, शिवा.
काय माका वाटलं मेळो की का
ताई अजून मेला नाही, भटकतोय भटकतोय.
असा तडे कित्या गिल्लो पेरणीच्या झाडाकडे?
अगं तुला ठाऊक आहे का?
काय
नेहमी म्हणायचीस ना कुणीतरी पेरूच्या झाडावरची पेरू चोरतो, पेरू चोरतो, पेरू चोरतो.
हा
तुला ठाऊक आहे हा चोर कोण तो? अगं शिवा तो चोर, शिवा चोरतो पेरू.
खाया शिवा खाया तो खाया तो वाईट का बघू
आई आई थांब, आई आई आई.
आला.
अगं आता कुठं जातेस?
अगो का बघी होते मेलो पेरणीवरचे पेरू.
पळाला.
अगो खैतरी जाऊन बाजारात विकून पोट भरू गावता ते मेल्यात का?
अगं हेच करतो तो, पेरू थोडी खातो थोडी विकतो, पैसे मिळतो तर जुगाराला लावतो.
काय
शिवा
पेरणीवरचे पेरू आमच्या पैसे घेता तो आपल्या खिशात.
हा आपले घेतो.
ये देव भरो दे.
आणि तू जर का या अंधारात तिथं गेलीस, तिथं जर का तू लपून छपून बसला, एवढा दगड तुझ्या डोक्यात घालणार, एवढा.
हा हा काय खुळावलो हा मिया नाही केलं.
हो, रागावर आहे तुझ्या. तू म्हणे सत्यानाश केला त्याचा. तो म्हणतो ना.
अगो मिया नाही ते आनंद बर्फान वाट लावले. आनंद परब, आनंद परब आणि शिंदो.
हो, काय सांगतेस?
हो शिंद्यान त्याचा बरा काम केलं नाही, शिंद्यान वाट लावल्या.
त्यानं वाट लावली का? अगं पण त्याच्याबरोबर तुझं सुद्धा नाव घेतो.
माझा उगाच आता कसा हा माझा उगाच घेता मग तू इलय खडे तू.
हो, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. या या बाजूला आले, हे बघ आई, या बाजूला आले.
अरे बस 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 अगो बस सांगताय तुका.
बसायला कशाला? अगं आई, बरीचशी कामं पडली, कामं करायला नको का?
अगो कामा करू का तोही पण कामा करताना ह्या ह्या काम करू गया.
काय करते?
अरे खडे ठेवलंय
काय ग करते आई?
आता बाबा आता काय
ए आई, काय करतेस का?
हा?
काय काढलंस तिथलं?
काय म्हणजे अगो मिरचेचा कूट ठेवलेला त्याचा त्याच्याकडे देऊ.
तिथलं काय काढलंस तू? मिरची कुठ काढलास?
होय होय होय. दिल्या गेल्याची भायल्या बुतुरल्याची भरड कराची तो शिंदो पसलो मयेकार, ह्यो आमचो संदीप साळसकर, ह्यो अनंत घाडी, यांची मेल्यांची कोणची नजर लागली तर डोळे फुटान जाऊ दे.
आई, साळसकर कोण ग?
हाडेचेच मग संदीप साळसकर आमचो शेजारी.
हो का? शेजारी तुझे?
तुका माहित नाही
की बालपणीची मैत्री होती तुझी?
अगो नाही गो.
मग
अगो कपडे धुल्यान तरी पैसे देऊचो ना आपलो माणूस बघो काय करतले आता.
होय का?
हो आणि ते तो एक असा तो दुसरो फुटान जाऊ दे.
काय सांगतेस?
तो वसंत बरडकार.
अगं एकच डोळा आहे त्याला.
अगो ते एका डोळ्यानं तो तुझ्याकडे बघित राहतो असो.
नाही नाही, मला हा संशय त्याचा येतच राहतो, तो बघतच असतो मला.
काय करता या अरे हा तेका वाटतं काय तुझ्या काहीतरी बोलतो त्याचा म्हणून तो तुझ्याकडे
अगं मी कशाला बोलणार काही?
मग ते ऐका खै आता ऐका कमी येत नाही
अगं ऐकायला तरी नाही आला तरी बघत राहतो.
तर काय करतल?
तो बघत राहिला की मला संशय येतो.
हो आता बघित राहता का काय करतल आता त्याचा कसा माहिती आहे?
काय करायचं?
अरे माझ्याकडे बघित असलो तरी तुका वाटतं तुझ्याकडे बघता. बरोबर असं त्याचं ऐकलं.
हे बरोबर आहे. अगं आई, कपडे घेऊन आलीस का?
हा हा होय.
कुठं आहेत ते?
हे काय
हा,
हे कपडे कोणाचे माहिती आहे?
एवढेच कपडे?
हे कपडे कोणाचे?
कुणाचे कपडे?
आमच्या ईशाल भाई, सगळ्यांचो भाई.
काय सांगतेस? हे विशाल भाईचे?
बायले अजिबात त्रास देऊचो नाही.
काय सांगतेस?
पैसे गोळा करून आमच्याकडे आणून देतो लोक.
फुला सारखा जपतो का?
होय होय.
अगं बाई,
आली आली जपाक लागलो ऐकलं, आली जपाक लागलो.
हो का? जपणार, कमवते ना, कमावल्यानंतर जपणार.
हा होय होय होय. तर काय करतल आता?
काय करणार? कसं असतं आई, एक सांगू तुला, तू सुद्धा स्त्री आणि मी सुद्धा स्त्री.
बायले जपाकच व्हायला काय करतल? हा होय
बायको जर का घरात बसली तर नवरा तिला विचारत नाही, पण बायको जर का कमवू लागली तर नवरा विचारायला लागतो, पैसा येतो.
हो. पैसे गावता आणि ह्याका कपडे घेता मग ह्याका कपड्याची काळजी ना.
मग आज एक तर उद्या एक, कुणी दिलं? बायकोनं दिलं.
हो काय कर काय करे
मग नवऱ्याला बायकोला मग नवऱ्याला बायकोला सांभाळायला फुलासारखं झालंय काय?
मग आता हे त्याचे कपडे असो, कपडे व्यवस्थित धुपाक होय, पैसे कधी देऊन द्या आमका काय त्याची काळजी नाही.
हो हो ना. अगो पैसे नाही दिले तर उपयोग काय त्याचा?
देत गो देत, ह्या महिन्याच्या शेवटच्या तारखेला दिल्यान तरी चालते.
आ देव होय ना.
हा पाऊस लागायच्या आधी देऊ होय.
अंग अंगावर अंगावर काही होय ना?
हा अंगावर नाही येत तसे.
मग देऊ.
होय आणि अंगावर घेत राहिलो तर देऊचे नाही.
तू जेवलीस का?
जेवलीस?
हा जेवलोय.
जेवलीस का?
होय.
जेवलीस ना?
आणि ह्याच्यात खाली असत, खाली आनंद परब, आनंद परब
हा, त्याचे कशाला?
असंच गो दोन कपडे असत त्याचे, पैसे देऊचो नाही कसा, त्याच्या अंगावर खूप फिरले.
असू दे, धुवून आणते. असू दे, असू दे, मी जाते कपडे धुवायला.
हा होय होय होय.
पण तू एक काम कर, कुठा कुणाच्या घरी जाऊ नकोस.
काय नाही नाही
आ, हा परिसर तुझा आहे, मलाही ठाऊक आहे, पण कुणाच्या घरी जायचं नाही.
होय नाही घरी रावतो.
इथं निवांत आराम करायचा.
हा हा
अजून जेवायला हवं तर तिथं जाऊन जेवून घे.
खडे मला दही तरी घेऊन ये वाय.
हा, कुठं जाऊ नकोस. दही कशाला?
दही काय आला माहिती आहे?
हो,
माका आता भीती वाटाक लागली. ऐकलं आमच्या अनंताच्या जळजळाक लागला.
कशाला ग? हो का?
अनंताक बरा नाही आमच्या
ते गरमीनं जळजळलं तरी जळजळत.
तिकटान गाड्यात काय असाच होत. आता काय करतल?
हे बघ, तुला जर दही.